नमस्कार, Rupali indian foodमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी बनवतीये dalichya arolya, ज्याला कोणी कोणी sandge देखील म्हणतं, कोणी मुंगवड्या म्हणतात. बऱ्याच ठिकाणी ह्या मिक्स डाळीपासून बनवल्या जातात, पण आमच्याकडे स्पेशल फक्त mung डाळीपासून बनवतात. तर आज मी तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर खायला खूपच चविष्ट छान लागतात, भाजीसुद्धा याची खूप छान होते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर mung dalichya arolya बनवण्यासाठी म्हणजे sandge मुंगवड्या बनवण्यासाठी आपल्याला mung डाळ घ्यायची आहे. इथे मी 1 किलो mung डाळ घेतली आहे. mung डाळ मी सालीसकट घेतली आहे. आता डाळ आपल्याला एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि डाळ बुडेल इतपत आपल्याला त्याच्यामध्ये खूप सारं पाणी घालायचं आहे, कारण डाळ भिजल्यानंतर डाळ ही आपली डबल होणार आहे, म्हणून भांडं थोडं मोठंच घ्यायचं. तर डाळ ही मी रात्री झोपतानाच पाण्यामध्ये भिजत घातली होती आणि आपल्याला साधारण 5 ते 6 तास तरी लागतातच. तुम्ही रात्री भिजत घातली तर फारच छान. सकाळी उठून डाळ ही छान भिजल्या गेलेली आहे. तुम्ही आता बघू शकाल डाळ छान भिजली आहे. आता आपल्याला डाळीची जी साल आहे ती वेगळी करून घ्यायची आहे. डाळ एक वेळ हाताने छान स्वच्छ चोळून घ्यायची आणि यामधली जी साल आहे वेगळी करून घ्यायची. तर आता इथे छान मी डाळ धुवून घेतली आहे. आता या डाळीमध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी असेल ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एका चाळणीवर ठेवून त्यामधलं एक्स्ट्रा पाणी आपल्याला थोडं 15 ते 20 मिनिट साईडला ठेवून द्यायचं आहे आणि ते काढून घ्यायचं आहे. जर तुम्ही यामधलं एक्स्ट्रा पाणी काढून नाही घेतलं आणि तसंच मिक्सरला बारीक केलं तर आपलं जे मिश्रण आहे हे थोडंसं पातळ होईल आणि मग आपल्या ज्या arolya आहेत त्या व्यवस्थित येणार नाही आणि आपण घातल्या जरी जेव्हा आपण भाजी बनवू तेव्हा त्या फार कडक होतील आणि मग त्या पटकन शिजत नाहीत. म्हणून यातलं एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचं आणि मगच मिक्सरला डाळ ही बारीक करून घ्यायची. आता एक एक मिक्सरच्या भांड्यामध्ये काही आपल्याला लसूणच्या पाकळ्या घालायच्या आणि जिरं घालायचं आहे आणि सुरुवातीला हे एक वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडी थोडी डाळ घालायची आहे आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. एकदमच बारीक करायचं नाही आहे, थोडंसं आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे, अगदीच आपल्याला कमी फिरवायचं आहे. तर आता इथं बघू शकाल मी मिक्सरला छान हे बारीक करून घेतलंय. आता आपण एका मोठ्या गंजामध्ये हे काढून घेऊ. तर अशाच पद्धतीने आपल्याला राहिलेली डाळसुद्धा बारीक करून घ्यायची आहे. बऱ्याच ठिकाणी arolya बनवताना मिक्स डाळींचा सुद्धा वापर केला जातो. तुम्ही आणखीन यामध्ये हरभऱ्याची डाळ घेऊ शकता किंवा आणखीन कोणती डाळ ॲड करू शकता, त्याचे पण खूप छान होतात. पण मी फक्त mung डाळीच्या बनवत आहे. आता इथे मी सगळी डाळ छान बारीक करून घेतली आहे. यामध्ये घालायची आपल्याला अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट घातले मी आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे मी 2 चमचे मीठ घातलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे 1 वाटी बारीक कापलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्याने याला खूप छान अशी चव येते. तर इथे आता कोथिंबीर घालून घेतली आणि आता हे आपल्याला छान एक वेळा मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सिंपल अशी रेसिपी आहे, काहीच जास्त वेळही लागत नाही आणि खायला खूपच छान लागते याची भाजी. तुम्ही नक्की एक वेळा बनवून बघा. तर हे सगळं व्यवस्थित आपल्याला छान यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्या एका कागदावर arolya घालायच्या आहे. तर इथे मी एक पॉलिथिन घेतला आहे मोठा, त्याच्यावर आपल्याला पाणी वगैरे तेल लावायची काहीच गरज नाही आहे. फक्त हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि जे आपण बॅटर बनवलं आहे ते थोडंसं हातामध्ये घ्यायचं आणि याच्या छान छोट्या छोट्या आपल्याला वड्या घालून घ्यायच्या आहेत.
आता इथे मी एक कागद घेतला आहे, त्याला तेल वगैरे काहीच लावलेलं नाही आहे. आता हातामध्ये बॅटर घेऊन थोड्या थोड्या आपल्याला अशा वड्या घालून घ्यायच्या आहे. अगदी काही मिनिटातच घालून होता, अगदी काहीच वेळ लागत नाही. एकदम सिंपल अशी रेसिपी आहे. तुम्ही बघू शकाल इथं सगळ्या 1 किलोच्या डाळीमध्ये भरपूर अशा arolya झालेल्या आहेत आणि खूपच पटकन होतात. तर अगोदर मी घरामध्येच घालून घेतल्यानंतर मग बाहेर उन्हामध्ये वाळत घातल्या, तर 2 दिवस वाळत घातल्यानंतर खूप छान अशा आपल्या arolya बनवून तयार झालेल्या आहेत. स्पेशली उन्हाळ्यामध्ये भाजीला काही नसतं म्हणून ह्याची भाजी आपण नेहमीच बनवतो, खूप खायला छान लागते. तर इथे मस्त आपल्या arolya बनवून तयार झालेल्या आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.